जे आहे ते बरं आहे. बुवा काय करता करायचा. नारळ फोडायला ये. जाणते दुपट्टा जानव कर आणि ते चौरंग.
आई आई गणपती बाप्पा आले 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 आले.
चला चला खाली चला, चला चला खाली चला.
चलो गणपती बाप्पा आले, गणपती बाप्पा आले.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया! मंगलमूर्ती मोरया!
खाली पाहून उतर, ठीक आहे.
मोरया! मोरया! गणपती बाप्पा मला लय आवडले, इतके आवडले की लय आवडले. गणपती बाप्पा मोरया!
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जय.
गणपतीचा जय जयकार.
बसा बापा, कुठं कुठं येऊन बसता का? किचन मध्ये वास घ्यायला स्वयंपाकाचा.
गणपती बाप्पा मोरया. पप्पा, हे मग मी गणपती बाप्पासाठी फुलं
खाली उतर. हे ताट तांडी घे.
हो
ठेवले.
टोपी देऊ का घालायला तुला? ये ना
दे ना, कुठे आहे टोपी?
कळस गिळस ठेवी हाय टोपी.
आहेस का टोपी?
पप्पा, त्या चॉकलेट द्यावा. मम्मी, ते दाबून मस्त
ते ते हातातला दे नाही, दोन आहेत ना या दोन, एक दे मग आपला दादा आहे का? हे घे.
सर्व पाय तिकडे.
तुला समजत नाही बाई.
गौरी तू राही ना थोडस हे करणं. ते वेदा छोटी आहे, ते वेदा हे करते.
पूजा करू दे ना, पटापट करू दे ना, उशीर झाला ना पहिले. मम्मीने धरला मोबाईल, तुला धरायची गरज नाही बाळा.
मला खायचं आहे ना.
हे घे सुपारी.
गणपती पुसून ठेव का पाहिजे वर कसं राहील.
हा सुपारी पैसे
टोपले
टोपी काढून टाकली पोरीने.
टोपी काऊन काढली हो पप्पाची?
टोपले टोपले.
टोपी नाही काढू बेटा, पप्पा टोपी दे. पूजा करू का नाही पप्पाची? तू गुडगल नाही का माझी?
काय नाही गुडगल आणि
गणपती कुठे?
गणपती मागं ठेव, हा गणपती मागं ठेवा.
कपडे घालायचे गणपतीले, कपडे घालायचे काय?
कॅनेतलं पाणी आण भरून याच्यात. जाऊ दे, घागरीतलंच ठेवतो मी.
नाही नाही, इड्यावर
गणपती बाप्पा कुठे ठेवायचा बाय?
इड्यावर ठेव मागं सुपारी समोर ते गणपती मागं.
इड्यावर इड्यावर मागं सुपारीच्या.
काय केलं आणि काही समजत नाही राहिले.
थांब, दिला होता लागते बरोबर.
कमान ते पूजा झाली की नंतर ब- बसवता येते ते.
ठीक आहे ना, सध्या पूजा तर करून घे.
हा
का काढून घ्यायची सध्याची?
आता एखाद्या हिच्यात टाकायचं ठेवतो ना,
हा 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 तसं.
हा गणपती का काढून घेऊ का तर सध्याची? काढून घे ना ते आणि पाणी टाक.
राहू द्या.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्व.
फुल ठेव लाल त्या गणपतीला.
पकडे जानवान.
त्या गणपतीला लाल फुल ठेव आधी सुपारीच्या
एवढा मोठा
ठेव नाही पाकळी ठेव. पाकळी ठेव त्या मागच्या गणपतीला फुल ठेव.
अवा नाही मावत ते फुल मागच्या गण इथं ना वर
मागच्या गणपतीला बसते ह्या खालच्या आजच्या दिवस मावते मावते ना थोडंसं वर करणं असं झाकाच लागते काय नाही होत त्याला.
कुठे मावते ते झाकल्या जाईल ना पुरा. हो काय
आजचा पहिला दिवस आहे ना.
आणि जानवान
आणि पूजा करावं लागते पहिले. शेंदूर लावला का याला?
देवाच्या
काय राहिलं का ध्यान कर.
पडत
ते ओम पुढं आला पाहिजे
ताट इकडे घे बरं का.
नाही तिथंच ठेव.
अरे ते देवाले लागून नाही राहिलं मंदिरात
ठेवेपर्यंत ठेवेपर्यंत नंतर
लेकरं हे करतात
बसवून नाही राहिलं, सांगू राहिलो मंदिरात. आता सरकून दे.
हे असं करणं हा ओम पुढं घेणं स्वस्तिक. हां जेवढा सरकला तेवढा सरकव कारण हे लेकराची भीती नाही. हां राहू दे.
मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय.
लंबोदर पीतांबर
पीतांबर परिवर वंदना सरळ सुंड वक्र तुंड त्रिवेना दास रामाचा वाटपा हे सजना संकष्टी पाहावी निर्वावी रक्षावे सुरवर गजवदना.
दास रामाचा वाट
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय.
चरणीच्या
घागरिया रुंझुन वाजती तेने नाचे देवा अंबर गरजती. ताता ठुमकत ठुमकत नाचे गणपती शंकर पार्वती कौतुक पाणी मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय
जय गणेश जय गणेश.
गणेश जय गणेश.
ते पाय पडून दे. जायचं बरं.
एवढं एवढं तरी ते वातावरण नाही आहे म्हणून तर दाबू दाबू धरू राहिली मी. ते आहे बरं आहे बुवा काय करता करायचा नारळ फोडायला ये.
देवाच्या
काय राहिलं का ध्यान कर.
पडत.